मित्रांनो नमस्कार, ओनली GR या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, धर्मादाय संघटनेतील जे भूतपूर्व दुय्यम निवड मंडळ होतं मित्रांनो, त्या निवड मंडळाच्या कक्षेतील जे रिक्त पदे होते त्या रिक्त पदांच्या संदर्भात 18 जुलै 2025ला एक GR पडला आहे. ती रिक्त पदे या आता सरळ सेवेने भरण्यास मान्यता देण्यात आलेली आहे GRच्या नुसार. तर बघा, धर्मादाय संघटनेतील भूतपूर्व दुय्यम निवड मंडळाच्या कक्षेतील नामनिर्देशनाच्या कोट्यातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यास मान्यता देण्याबाबत. तर हा GR जो तो या अनुषंगानेच असणार आहे. दिनांक 18 जुलै 2025चा विधी व न्याय विभाग जो मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत त्यांचा हा GR असणार आहे. तर या ठिकाणी शासन निर्णय बघा, धर्मादाय संघटनेतील भूतपूर्व दुय्यम निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील नामनिर्देशनाच्या कोट्यातील गट ब अ राजपत्रित व गट क संवर्गातील 176 रिक्त पदे भरण्याबाबतचा संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णय याद्वारे अधिक्रमित करून धर्मादाय संघटनेतील खालील तक्त्यात नमूद एकूण 217 रिक्त पदे संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयातील निर्बंध शिथिल करून 100% सरळ सेवेने भरण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर MPSCच्या कक्षेबाहेरील जी पदं आहेत मित्रांनो सरळ सेवा भरतीच्या अंतर्गत, त्या भरतीमधील गट ब अ राजपत्रित आणि गट क संवर्गातील 176 रिक्त पदे या शासन निर्णय म्हणजे 18 जुलै 2025 हा जो शासन निर्णय त्या अनुषंगाने सर्व निर्बंध त्यांनी शिथिल केले आहेत आणि 100% पदं या सरळ सेवेने भरण्यास त्यांनी या GRच्या अन्वये मान्यता दिलेली आहे. तर बघा, खालीलपैकी जी पदं आहेत ते या ठिकाणी या GRच्या अंतर्गत दिलेली आहेत आणि ती त्याच पदांची भरती यापुढे सरळ सेवेने भरण्यात येणार आहे. तर बघा, पदनाम व संवर्ग आणि रिक्त पदांची संख्या. विधी सहाय्यक गट ब अ राजपत्रित याची एकूण पदसंख्या 3 आहे. त्यानंतर लघुलेखक उच्च श्रेणी गट ब अ राजपत्रित याची संख्या जी ती 2 आहे. लघुलेखक निम्न श्रेणी गट ब अ राजपत्रित 22 पदसंख्या आहे. गट क ची निरीक्षक बघा 151 पदसंख्या आहे आणि वरिष्ठ लिपिक गट क 39 पदसंख्या. अशी एकूण जी मित्रांनो ती 217 पदं या सरळ सेवेने भरण्यास जी ती मान्यता देण्यात आलेली. तर खाली बघा, गट क संवर्गातील पदांच्या बाबतीत सरळ सेवेच्या कोट्यातील एकूण रिक्त पदांमधून 20% पदे संदर्भ क्रमांक 5 येथील शासनाच्या धोरणानुसार अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी राखीव ठेवून उर्वरित पदे सरळ सेवेने भरण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. तर बघा, या GRच्या नुसार गट क साठी मित्रांनो 151 प्लस 39 अशी एकूण 190 पदं आहेत. तर या 190 पदांपैकी 20% पदं जी आहेत ती अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी त्यांनी राखीव ठेवलेली आहेत. म्हणजे एकूण 38 पदं याच्यातून वजा होणार आहेत आणि उर्वरित जी पदं आहेत मित्रांनो ती 152 पदं या सरळ सेवेने या GRच्या अंतर्गत त्यांनी मान्यता दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हा GR जो होता तो पदभरतीच्या अनुषंगाने आपण बघितलेला आहे. अशाच पद्धतीने नवनवीन GRसाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.